मंडळी, अशाच आणखी एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. मंडळी, तत्पूर्वी जर तुमच्या आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की वास्तुशास्त्रामध्ये कुठकुठल्या प्रकारचे दोष असतात, मग नेमकं म्हणजे तुमच्या घरात कुठल्या गोष्टी घडतात, या विचित्र घटना असेल तर भूमिदोष, सावध व्हा, जाणून घ्या काय लक्षण आणि त्याच्यावरती काय उपाय करावे लागतील आपल्यासाठी. मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये अनेक प्रकारचे वास्तुदोष सांगितलेले असतात. त्यातील एक आहे भूमिदोष. भूमिदोष ओळखणे हे एक कठीण काम आहे, कारण या दोषाची तपासणी करणे सोपे नाही. साधारणतः वास्तु वास्तुतज्ञ वास्तुदोषांचे आकलन करतात आणि त्या दोषापासून मुक्ती मिळण्याचे काही उपाय सुचवतात. आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की भूमिदोष म्हणजे नेमके काय. मंडळी, भूमिदोषापासून मुक्त कसे व्हायचे आहे याच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार भूमीच्या तीन प्रकारच्या अवस्था असतात. त्यात जाग्रत, सुप्त आणि मृत अवस्था याचा समावेश आहे. या तिन्ही अवस्थांना जातकाच्या जन्म कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तपासल्या जातात. कारण काही वेळा काय होते, जी भूमी मृत असते आणि ती काही काळांतर जागृत होते. म्हणजेच भूमीची ही अवस्था नक्की काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मंडळी, जाणून घेण्यासाठी शनी आणि गुरुच्या संक्रमणाचा उपयोग केला जातो. भूमी दोषाची काही लक्षणं पण असतात. भूमिदोष म्हणजे दुसरं तिसरं काय नसून तुम्ही काही लक्षणावरून समजू शकता. सर्वप्रथम त्या ठिकाणी असलेल्या झाडांची तपासणी करा. त्या ठिकाणी कोणती झाडं लागलेली आहेत हे पहा. जर तिथे काटेरी झाडं झुडूप आहेत तर ती भूमी जागृत अवस्थेत नाही. अशा जमिनीवर बांधकाम करणे किंवा बांधकाम झाल्यानंतरही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. दुसरीकडे काही जमिनी अशा असतात जिथे आपोआप फुलं झाडे येतात. अशी भूमी सर्वोत्तम समजली जाते. भूमिदोषामधील काही विविध भावना आहेत. मंडळी, प्रत्येक ठिकाण हे वायुमंडळ, वातावरण आणि मनस्थिती यांच्याशी जोडलेले असते. शास्त्रज्ञात किंवा शास्त्रामध्ये जागेची शुद्धी याला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी जसे की मंदिर येथे भक्तीचे अणू यांचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे मंदिरात आपल्याला सुखशांती समाधान मिळते. काही ठिकाणं ज्ञान प्रधान तर काही ठिकाणी कर्मप्रधान भावना जागृत होत असतात. मनात हे विविध भाव किंवा भावनांचे तुरंत भूमीमुळेच येतात किंवा तरंग भूमीमुळे येतात असे म्हटले जाते. भूमिदोष यावरून ओळखलं जातं की भूमिदोष असलेल्या घरात अनेकदा असे दिसून येते की पाळीव प्राणी जसे गाय, कुत्रा किंवा मांजर लवकर मरण पावतात. घरातील सदस्यांना अपघाताचा सामना करावा लागतो. रोड अपघात, छतावरून किंवा जिन्यावरून पडणे वगैरे. घरात वेगवेगळे विचित्र किंवा चित्रविचित्र असे आवाज येतात किंवा विचित्र आकृत्या दिसत आहेत असा भास जर होत असेल तर भूमीमध्ये दोष आहे. मंडळी, त्याच्यावर काही उपाय योजना आपल्याला क करायच्या आहेत. जर प्लॉट किंवा जमिनीमध्ये भूमिदोष असेल किंवा भूमीमध्ये श्लय दोष असेल तर अशा स्थितीत त्या भूमीतील दीड ते दोन फूट माती काढून बाहेर फेकून द्यावी. त्यामुळे त्या भूमीचे सर्व दोष नष्ट होतात. भूमिदोष निवारणासाठी दरवर्षी विश्वकर्मा पूजा तसेच वर्षातून एकदा वास्तुशांती करावी. त्यामुळे भूमिदोष होण्यास मदत होते. मंडळी, आजची ही माहिती जर कशी वाटली, आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.